अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला आपण हरतालिका तृतीया म्हणून साजरी करत असतो. आता ह्या हरतालिका तृतीयेचा शुभ मुहूर्त काय आहे आणि हरतालिका तृतीयेची उत्तर पूजा कशी करायची त्या संदर्भातली माहिती आहे. कृपया व्हिडिओ व्हिडिओ सगळा बघा. आणि यात मी बऱ्याच महिलांच्या कमेंट्स आल्या की गर्भवती महिलांचं काय आहे, तर ते सुद्धा मी क्लिअर करणार आहे. कृपया करून व्हिडिओ सगळा बघा. सगळ्यात आधी तर पंचांगानुसार हरतालिकेचा शुभ मुहूर्त सकाळी म्हणजेच उद्या सव्वीस <coughs> सव्वीस तारखेला सकाळी पाच वाजून छप्पन्न मिनिटांपासून ते आठ वाजून तीस मिनिटांनी आहे. आता मला माहिती आहे की फार कमी अशा महिला आहेत ज्या ह्या शुभ म्हणजे ह्याच शुभ मुहूर्तावर सेवा करतील, कारण कितीही म्हटलं तरी आपलं सकाळी उठल्यावर आपला प्रपंच म्हणजेच मग मुलांचे डबे आले किंवा मिस्टरांचे डबे आले, मग ह्यामुळे आपल्याला सेवा करता नाही येणार. आणि ज्यांना शक्य असेल तर त्यांनी नक्कीच पाच वाजून छप्पन्न मिनिटं ते आठ वाजून एकतीस तीस मिनिटांपर्यंत तुम्हाला सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. आता ज्यांना नाही शक्य होत, नाही शक्य आमच्याकडनं, मग तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. फक्त राहू काळ पाळावा. होय, राहू काळ खूप महत्त्वाचा असतो आणि त्याचं पालन करणंही तेवढं महत्त्वाचं असतं. राहू काळात कुठलेही शुभ आणि धार्मिक कार्य करत नाही. आता मंगळवारचा राहू काळ काय आहे, तर मंगळवारचा राहू काळ दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत आहे. दीड तासाचा हा कालावधी असतो. मग तुम्हाला काय करायचं आहे, दीड सॉरी तीन ते साडेचार पर्यंत असतो. मग तुम्हाला काय करायचं आहे की तीन ते साडेचार वाजेपर्यंत दुपारी तुम्हाला हरतालिकेची पूजा नाही करायची. ठीक आहे, बाकी तुम्ही करू शकता. आता सगळेच जण ह्या गोष्टी पाळता असं नाही, पण जेवढं शक्य होईल तेवढं शुभ मुहूर्तावर करा. नाही शक्य होत तर हरतालिकेची पूजा ही भगवान शंकरांची पूजा आहे. बऱ्याच महिला प्रदोष काळ जेव्हा असतो तेव्हा सुद्धा ही पूजा करतात. तुमची इच्छा असेल तर तुम्ही अगदी साडेचार नंतर ते साडेसहा, साडेसहा ते सात वाजेपर्यंत तुम्ही पूजा करू शकता जर तुमची इच्छा असेल तर. नाही तर तुम्ही दिवसभरात कधीही केली तरी चालेल. फक्त राहू काळ तुम्हाला पाळायचा आहे जो दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत आहे. ठीक आहे, हे समजलं. आता दुसरं, हरतालिकेची उत्तर पूजा कशी करावी. बघा, सगळ्यात आधी जी वाळूची शिवपिंडी तुम्ही बनवली आहे ती तुम्हाला एखाद्या निर्माल्यात टाकायची आहे, किंबहुना तुमच्या घरात इकडे म्हणजे थोडीशी मोकळी जागा असेल तर तिथे तुम्ही व्यवस्थितपणे टाकून देऊ शकता. दुसरं, आता बऱ्याच कमेंट्स अशा सुद्धा आल्या की ताई सखी पार्वती ही वाळूची कशी बनवायची. ज्या पद्धतीने आपण तांदळाची गोल रास करतो बघा, त्या पद्धतीने तुम्ही छोट्या छोट्या दोन राशी बनवायच्या वाळूची, सॉरी हा वाळूच्या दोन राशी बनवायच्या की जेणेकरून तुम्हाला सती आणि पार्वती होईल. या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता ताई आमच्याकडे दर वर्षी म्हणजे ज्या आमच्या सती आणि पार्वती आहे तर ह्या काय करायच्या, तर ह्या काय करायच्या बघा, तुमच्याकडे जर नवीन असेल ना, म्हणजे जर तुम्ही आत्ताच घेतली असेल तर त्याची उत्तर पूजा करावी आणि त्या तुम्ही तिकडे परत तुम्ही तुमच्या जागेवर ठेवून देऊ शकता. आता उत्तर पूजा कशी करायची, दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आपलं स्वतःचं सगळं आवरून नंतर परत त्या शिवपिंडीला भस्म लावून परत दुधाचा पाण्याचा अभिषेक करून भस्म लावून ज्या काही <coughs> सखी पार्वती आहे त्यांना सुद्धा हळद कुंकू अक्षदा लावून तुम्ही उत्तर पूजा म्हणजे सामान उचलू शकता. आता ज्या सखी पार्वती आहेत तर त्या तुम्ही तशाच ठेवू शकता. जे काही फुलं आहेत ते तुम्ही निर्माल्यात टाकून द्यायचे आहे. दरवर्षी नवीन सखी पार्वती घ्यायची गरज नाही आहे, तुम्ही ह्याच येण्या दोन हजार सव्वीसला तुम्ही वापरू शकता. या पद्धतीने तुम्ही तुम्हाला करायचं आहे. आता उपवास कशावर सोडायचा बघा, सगळ्यात आधी प्रत्येक जातीमध्ये, प्रत्येक धर्मामध्ये, प्रत्येक गावामध्ये ना वेगवेगळी पद्धत असते. काही ठिकाणी असं असतं की अगदी दुसऱ्याच दिवशी म्हणजे रात्री बारापर्यंत जागरण करायचं, म्हणजे हरतालिकेच्या रात्री बारा वाजेपर्यंत जागरण करायचं. दुसऱ्या दिवशी म्हणजे गणपती बाप्पा येतात तेव्हा ते जागरण करायचं. बारा वाजले की परत भगवान शंकरांची उपासना करायची आणि जे काही वरण भात भाजी चपाती आहे ते खाऊन घ्यायचं, असं सुद्धा असतं. <coughs> आणि काही ठिकाणी असं आहे की दुसऱ्या दिवशी फक्त दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आणि तो तुम्ही ग्रहण करू शकता. दही भाताच्या नैवेद्यावरच तुम्हाला उपवास सोडायचा आहे. मी परत सांगते, प्रत्येक जातीमध्ये प्रत्येक धर्मामध्ये आपापली वेगवेगळी पद्धत आहे. तुमची जी काही पद्धत आहे ती तुम्ही फॉलो करू शकता. आता हे सगळं झाल्यावर ज्या काही तुम्ही सखी पार्वती घेतल्या आहे त्याचं काय करायचं, म्हणजे त्याच्यासाठी जे तुम्ही जे काही तुमच्याकडनं आहे ना, म्हणजे आता प्रत्येक जण सखी पार्वतीला मिळून एकच ओटी भरतं. काही काही असं असतं की सखी आणि पार्वती दोघांची पण ओटी भरतात. मग अशा वेळेस काय करायचं, मग अशा वेळेस तुम्ही सती आणि पार्वतीची ओटी तुम्ही कुठल्याही सवाष्णीला देऊ शकता, किंबहुना तुम्ही स्वतः वापरली तरी चालेल. आता ताई ती जी ओटी आहे मी ते पुढच्या वर्षी वापरू शकते का, तर नाही, ती आपण देवीची ओटी भरलेली ना, मग ती डबल डबल नाही भरू शकत आपण, म्हणून ती तुम्ही स्वतः वापरू शकता किंवा कुठल्याही स्त्रीला तुम्ही ती ओटी देऊ शकता. ह्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. बघा, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. काही ठिकाणी अगदी बारा नंतरच उप-, उपवास सोडला जातो, तर काही ठिकाणी असं असतं की गणपती बाप्पांना बसवून त्यांची प्राण प्रतिष्ठा करून नंतर आपण उपवास सोडला जातो. आणि मग आता तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही करावी. एवढंच आहे की फक्त दुसऱ्या दिवशी भगवान शंकरांना दही भाताचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. अर्थात तुम्ही भातामध्ये मीठ टाकू शकता, दह्यात साखर काही टाकू नका, आणि तो नैवेद्य दाखवून तो तुम्ही तो स्वतः खाऊ शकता आणि नंतर तुमचा उपवास सुटला. किंवा जर तुम्ही <coughs> गणपती बाप्पा नंतर जरी तुम्ही जे, अ, जेवण केलं तरी सुद्धा तुम्हाला आधी दही भातच खायचा आहे, जो आपण भगवान शंकरांना अर्पण केला आहे, आणि नंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. आता गर्भवती महिला, मी आधीच सांगितलं आहे की ताई माझ्याकडनं एकदा मिस झालं आहे, काही कारणांमुळे मी उपवास नाही करू शकले, मग आता परत करायचं का? मी तुम्हाला आधीच सांगितलं, ह्या व्रताचे असे नियम आहे की एकदा उपवास जर तुमच्याकडनं सुटला तर तुम्ही परत धरू शकत नाही. आता हे किती पाळायचं, कसं पाळायचं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. ज्या पद्धतीने त्या कथेत सांगितलं आहे त्या पद्धतीने की आपण हे व्रत कधीही बंद करायचं नाही, कधीही थांबवायचं नाही. आता चुकून वाकून झालं असेल, ला-, लहान बाळ आहे किंवा मेडिकल कंडिशन असेल तर मग अशा वेळेस तुम्ही फक्त उप-, भगवान शंकरांची सेवा करू शकता, उपासना करू शकता, बाकी काहीच नाही. म्हणजे व्रतवैकल्य केल्यावर उपाशी राहूनच आपल्या नवऱ्याला दीर्घायुष्य प्राप्त होईल असं नाही, कारण आत्ता तुमची तब्येत, तुमचं बाळ हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही सेवा करताय ना, तुमचं अंतःकरण चांगलं आहे ना, तुमचे कर्म चांगले आहे ना, मग काहीही होत नाही. तुम्ही सेवा मात्र करू शकता. ठीक आहे, चला आत्तासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.